दहीच मी वैर झोकितो.
कोंबड्याला! सोरो खाता, सोरो खाता. अ? अरे सोरो किती खाता? अरे तुमच्यामुळे माझा सगळं विश्वास केलास तुम्ही. अरे पैसे द्यायचे लागले ना, सोरो खाता. हा?
माझ्या घराकडे येईल.
काय रे?
कुत्रे किती भोकाक लागले?
कुत्रे उतरे काय काय ना मारून टाकतले.
कुत्रे म्हणजे कसा, आमची होडी इली का कुत्र्यांका काय वाटता आपल्यावर पडतलो आणि आम्ही मरतलो म्हणून कुत्रे अंगार धावतात. आता माका आता ही होडी ही बघा.
अरे
काय शिगमो इलो काय रे? घेऊन नाचत काय माका सांग किती वर्ष झाली? काय शिगमो इलो हा तुझो? हा केव्हा होळी एक ढकलून दे सांगा जेवताना सांगान ठेवते तुमका ऐका काय सोरो सोरो खाताना बरं मगे बोके कसे तांगडावर करून मारताला.
सोरो अ?
हा पोटा फुगान मारताला मगे मगे म्हणतात आहे पोट फुगला.
ह्याच्यात काय तुका पोट फुगतला?
हा अरे तुझा पोटच फुगताला हा काय आणखी तुझ्याकडे तुझ्याकडे काय हा?
मग हे ह्याच्यात पोटच फुगातला काय हा?
अरे माका सांग सोरो खाऊन खाऊन सगळं तुझं ऐका आता का अंगात राहुला नाही, अन तुका पचना नाही. हा बायले कसं जवळ कधी घेतलेलं आणि खऱ्या कसं करत? हा तेव्हा काय गरज नाही.
ये ये
हे माका सांग या बघ, मी आधी लगीन केलंय तुझ्या अंगणात, तोच माका कंटाळो येलो.
मग काय
माका खूप घो होते पण ह्या कुडाल्यान शिरवळे घातल्यान आमका टोपलीवर, त्याच्यामुळे शिरा पडला. ऐकलं? अरे माका काय माहिती तुझी अशी अवस्था आई. अरे सोरो खाऊन खाऊन सत्यानाश केला संसाराचो.
अगं तू माझा सत्यानाश केलं, तुया माझ्या संसारात तिथं सत्यानाश वाटोळा सगळा केलं.
मग आता माका अरे पण माका सांग तुझा वाटोळा करू तर आणखी काय रावला? तुझा तुयाच केलेला असा.
नाही नाही, तुका आधी कोण ध्येय होतो, ध्येय होतो.
हा अरे माझ हा
अगं तुझो बापू यो हुमऱ्याची माती खेळा, माती खेळा, माती डबरो मारल्या डबरो.
काय आणि काय केलं? अरे माझ्या बाबा इतकं देखणं तुया होत.
काय कर पण एकदा लगीन कर. हम्म?
माझो बापू तुझ्या घराकडे इलो, तुझ्या हुंबऱ्याची माती वरान वरान हुंबऱ्याकडे डुरको मारल्यान तो काय घाटकारा तो धुजीचो बैल होतो काय रे माझो बापू?
होय,
हा आणि तुझ्या घराखाली हुंबरं होतो रे.
त्याका जर ती असली तर माका मारून टाकलेला होतो तर
अरे त्या मटण छोटी करता सकाळा नाडिया ठेवलाय सांगते हुमरे. अरे सगळा पुढे काय नाही, जरासं होतो केमुळा पाटल्या, अरे सगळा उघडा. तेव्हा वारो येईल होतो भास्कर भरतलो सगळा वर जाताला आणि एकच पनवासर होतो. मग काय करतलो?
वारो खावतो तो, नाही तर घुसमटान मराक जाताला.
आणि कोणाला सांगताय गजाली आहे ते?
हा
या बघ जेव्हा तेव्हा माका सांगा नको. आता लग्नात किती वर्ष झाली रे?
किती झाली
किती वर्षावर आगोबा पुसतोय मी?
असं सरकून
हा लग्नाक वर्षा झाली तुझ्या अंगात दिवस काढले म्हटलं एखादं पोर तरी जाईल निदान ह्याच्यातून तरी वाट वार. कारण सकाळी बघल्याने काय ह्या वांजोटा हिला म्हणतात तर शिरा पडलं सोरं खाल्लं काय तुझी टकली खाली वरच नाही पोरा कशी जातात तर आणखी कोणाच्या हाताला?
तर काय माझ्या हाती असा? हा?
तुझ्या हातात द्यायचं. अरे मी किती देवाकडे गेलोय, देवाकडे सुद्धा जाऊन नवस केलंय, देवा माका पोर जाऊन दे, पोर जाऊन दे. एका वाऱ्याकडे गेले, उभ्या राहू ऐकलं, संध्याकाळचा वारा उभ्या राहता ऐकलं, होय खरंच सांगतोय तुका.
काय सांगतो?
आणि त्याच्याकडे वारा उभ्या राहता, त्याच्याकडेच गेले रंगल्या म्हैसकराकडे, संध्याकाळचा असता उद्या त्याच्याकडे गेले आणि त्या काय देवा किती वर्ष झाली लगीन झाला पोर नाही, तर त्यांनी काय सांगितलं, या जर तुका चुलीत जर आग पोरा पेटवची असली तर त्याका लाकूड बरा लागता, तुका वाळीला लाकूड गावला, त्याच्यामुळे तुझी आग धुमता धुमत
हो तुमचा ह्या तुका देवान सांगले.
होय.
हा मी सुद्धा गेलोय देवाकडे.
खयच्या रे बाजा, खयच्या खडे खयच्या देवाकडे गेलो?
हा गेलोय. हा
आ
गेलोय गेलोय मुखो देव.
हा केव्हा कुत्ता सकाळचो का तुझ्या सारखो संध्याकाळचो?
हा दुपारचो कुत्ता, दुपारचो कुत्ता.
ये बर. हा त्यांना काय आ काय विचारलं?
हा त्याका विचारलंय मी. हा विचारलंय मी त्याका असा मोगम मध्ये असा विचारलं.
काय विचारलं? काय विचारलं?
हा उतला
तू मोगम मध्ये विचारते, बोलण्याचा तोंडच नाही, सोरो खाल्लं काय करतो का मग येऊन असं असाच विचारतो लागतं. विचारलं.
देवाक बरोबर कळलं, असा असा विचारलंय.
हा
देव आलो बरोबर तुझा गणित जुळता.
अरे वा.
हा पण उन्हालो कसा पोल्या फणसा किती जरी पाटान पाणी लायलं तरी पोलो तो पोलो.
हा मग फणस पोले येतात म्हणा, म्हणा माझ्याकडे फणस पोलो होतो, माझ्याकडे बोट दाखवता.
हो हो
पण तुमच्या बापाशी सांगा घोटिये घालताना बरे घाला, त्याच्यासाठी घोटिये बरे लागतो. तुमच्या बापाशी घोटिये घातल्याने ते पोला माणसाचे, त्याच्यामुळे सगळ्या ह्या पोला झाला. आवाज जास्त करून
कोणाक सांगतो? मी ऐकत नाही घेवतो. तुका काय माहिती?
या बघा तुमका सांगा द्यायचं
तुका भावाजीनो!
मारून धावताना आधी दोन्ही डोके घट लावा, नंतर माका जाऊन द्यावा.
भावाजी ए भावाजी!
या बघा मी सांगा द्यायचं
सत्यानाश ह्या भावाजीने केल्यानी.
होय केल्याने कोणी माझ्या हे बघा ते भावजी असत म्हणून निदान तुम्ही नसताना तरी येऊन माका काय व्हाया नको ता विचारतो.
होय होय भावाजीने केल्यानी. होय मी या पुढल्या दारान गेले काय मागच्या दारान भावाजी ये
हा तुमका सांगा द्यायचंय माझ्या बापाशी, माझ्या भावाजींका काय बोलायचं नाही.
काय किती
माका हो तुमचा संसार नको, मी खंय
हुय्या नका जाऊ.
काय
मीच चाललोय तोंड घेऊन.
बरं झाला
हा बऱ्या झाला. एकदा बघितलं असा वाट तेव्हा मोकळी जाता.
तुम्ही तोंड घेऊन जाताला खडे बाहेर जावा.
होय होय आणि तिया मग एका फुगडी घाल.
हा मी वयाता करीन.
हा काय काय का माझा तोंड जायत रे.
खंय जातात? हा जावा जावा.
ह्या संसार ह्या सगळा तुका घे.
हा होय.
आणि ह्या बघ, माझ्या मागसून सुद्धा येता नाही.
हा. काय नाही गरज इतकी येऊची, असा काय तुझ्याकडे मागसून येऊ?
बघ, विचार कर, माका तुझी गरज नाही.
नाही नाही येऊच.
हो संसार ह्या सगळा घे तुझा, तोंड दाखवू नको.
हा हा. जाताच नाही. या बघा, जातात चालूपणा येतो, माका गरज नाही तुमची, मी तुमका परत बोलवतही नाही. पण जाताना काहीतरी जीव देवचो असलो तर आता पाणी आणलेला गळ्यात मोठं कुठं मार.
तो मी या विचार करी.
जावा जावा, काय गरज
तुझी माका गरज नाही.
नाही,
मेली तरी हो संसार सगळा.
जावा तुम्ही. या बघा, याचा सोरो जास्ती झालो हा. म्हणान हो आता बायलेक सांगता मी चललोय चललोय, पण ह्याचा काहीतरी असा ऐकला, ह्याका सोरो काहीतरी घेऊन राहतो, मित्र काहीतरी थांबले, पण ह्याच्या मागसून जातलंय, खय जाता काय करता ह्या सगळा.